नमस्कार मंडळी. मंडळी, आपल्या सामूहिक साधना उपासना या वर्गाच्या आपल्या पाचव्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, सर्वप्रथम तर आपल्याला सर्वांना ह्या हिंदू नववर्षाच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. अर्थात गुढीपाडवा व चैत्र नवरात्र यामध्ये कोणत्या करायच्या आहेत उपासना व साधना याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये जुने आधीच प्रकाशित झालेले, यावर्षीचाही प्रकाशित होणार आहे, त्यांची लिंक खाली दिली जाणार आहे, अवश्य ते व्हिडिओ पहा. यामध्ये गुढीपाडव्याचे मुहूर्त सुद्धा दिलेले आहेत. गुढी उभारताना कोणता मंत्र करायचा आहे याविषयीची माहिती दिलेली आहे, मंत्राचा अर्थ सांगितला. तसेच चैत्र नवरात्रामध्ये कोणत्या कोणत्या साधना उपासना करायच्यात त्या अवश्य माहिती करून घ्या. रामरक्षा स्तोत्र सिद्ध कसं करावं या चैत्र नवरात्रामध्ये याची अवश्य माहिती करून घ्या. यावेळी चैत्र महिना सुरू होत आहे म्हणजे दोन हजार पंचवीस चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून व चैत्र शुद्ध पत्री प्रतिपदा असणार आहे तीस मार्च दोन हजार पंचवीस, वार रविवार आणि चंद्र चैत्र महिन्याची समाप्ती होणार आहे चैत्र अमावास्या सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार असणार आहे रविवार. या संपूर्ण चैत्र महिन्यामध्ये गुढीपाडव्याचे चैत्र नवरात्र, रामनवमी, हनुमान जन्मोत्सव, अक्कलकोट स्वामी महाराज पुण्यतिथी या सर्व धार्मिक उत्सवांचं महात्म्य सांगणारे व्हिडिओ आपण आधीच्या वर्षी आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित झालेले आहेत, केलेले होते. त्यांची लिंकसुद्धा खाली दिलेले, आवर्जून जाऊन ते सगळे व्हिडिओ पाहायला विसरू नका. आता आपण माहिती करून घेऊया या चैत्र महिन्यात आपण सर्व साधक मंडळींनी कोणती करायची आहे साधना, उपासना, मंत्रपाठ. सामूहिक साधना आणि मंत्र उपासना आपण दरवेळेला करतच असतो. तर हा महिना चैत्र नवरात्रीचा म्हणजे देवीच्या व प्रभू रामचंद्र यांच्या साधना आणि उपासनेचा. तेव्हा आपल्याला सुद्धा या महिन्यात साधनेमध्ये देवीच्या अलौकिक उपासनेचा मंत्रपाठ करायचा आहे, जो आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या वास्तूमध्ये, आपल्या कार्यामध्ये, आपल्या मित्रपरिवारात शुभ ऊर्जा देऊन कार्यातील यशसिद्धी देणार आहे. चांगले आरोग्य आणि आपल्या इच्छापूर्तीचा आनंद सुद्धा हा मंत्रपाठ आपल्याला देईल. या देवीचा मंत्र दिवसातून कोणत्याही वेळेमध्ये पठण करायचा आहे. पठण करतेवेळी आपल्या कपाळावर म्हणजे दोन भुवयांच्या मध्ये मध्यभागी आज्ञाचक्र म्हणतो आपण त्याला, लाल कुंकू किंवा अष्टगंध लावून हा मंत्रपाठ केल्यास अतिउत्तम राहील. अर्थात ज्यांना जमणार आहे त्यांनी अवश्य हे करावे. तसेच देवीचा मंत्रपाठ शक्य झाल्यास आपल्या कुलस्वामिनीचे, कुलदेवतेचे स्मरण करून करायचं आहे. मनामध्ये आपल्या देवीची, आपल्या कुलस्वामिनीची, कुलदेवतेची संपूर्ण कृपा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर आहे हा दृढ विश्वास व श्रद्धा ठेवून हा मंत्रपाठ करायचा आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी लाल वस्त्राचं वस्त्र आसन म्हणून बसायला घेतलं तर अतिउत्तम. परंतु मंडळी, ज्यांना शक्य आहे त्यांनीच हे नियम पाळायचे आहेत व ज्यांना शक्य नाही त्यांनी फक्त मंत्रपाठ करावा पूर्ण श्रद्धेने. हा मंत्रपाठ कोणत्याही माळेवर किंवा काउंटिंग मशीनवर सुद्धा आपण करू शकतो.
आता मंत्र काय असणार आहे तो माहिती करून घेऊया. तर मंत्र आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा जो देवीचा मंत्रपाठ आहे आपल्याला या चैत्र महिन्याच्या उपासना वर्गासाठी या संपूर्ण महिन्यामध्ये असणार आहे. काही जणांचं म्हणणं असंही होईल की जर आम्हाला आमची कुलदेवता कुलस्वामिनी कोण आहे हे माहितीच नसेल तर काय करायचं? तर मंडळी, त्यांनी आपली देवी म्हणजे कुलस्वामिनी तुळजाभवानी माता आहे आणि कुलदेवता प्रत्यक्ष भगवान महादेव आहेत यांचं स्मरण करून हा देवीचा मंत्रपाठ करायचा आहे. मंडळी, पुन्हा एकदा आठवण करून देतो, आपल्या या उपासना वर्गाला देश विदेशातून साधक मंडळी जोडलेली आहेत आणि आपण जरीही मंत्र उपासना आपल्या घरात बसून एकट्याने करताय, कुटुंबामध्ये करताय, तरी सर्वांची जे सगळेजण मंत्र साधना उपासना करता आहेत त्यांची सगळ्यांची सामूहिक मंत्र उपासना होत असल्यामुळे सामूहिक उपासनेची ऊर्जा या साधनेला मिळत आहे. त्यामुळे त्याचा लाभ आपल्याला निश्चितपणे हा मोठ्या प्रमाणात होताना दिसतो आणि होत राहू हीच जगदंबेच्या चरणी प्रार्थना पण करूया. म्हणजे साधना उपासना याच्यामुळे आपल्यातला आत्मविश्वास वाढायला, आपली आत्मिक उन्नती होण्यास फार चांगली मदत होत असते. तेव्हा मंडळी अवश्य साधनेला आपल्या कार्याच्या आणि मेहनतीच्या जोडीने अवश्य महत्त्व द्या. या महिन्यामध्ये आपल्या वास्तूची चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी कापूर, त्याबरोबर एक लवंग, गाईच्या तुपाची वात एखाद्या धूपपात्रामध्ये, जो आपणही प्रत्येकाला डिस्ट्रीब्यूट करतो, अशा धूपपात्रामध्ये ठेवून सकाळ संध्याकाळ हाच मंत्र आपण संपूर्ण वास्तूमध्ये हा अग्नी वास्तूमध्ये प्र प्रदर्शित करावा. तसेच मंडळी, आपल्या विविध मंत्रांचं स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी किंवा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार यापैकी कोणतंही पुस्तक किंवा पोथी आपल्याला भारतात कुठेही मागवायची असेल तर त्याबद्दलची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अगदी फोन पे पेमेंट करून आपण ते त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला कार्यालयाच्या नंबरवर व्हाट्सअप करून ही दोन्ही पुस्तकं मागवू शकता. तर मंडळी, यावेळची चैत्र साधनेची ही उपासना आपल्या सगळ्यांना अगदी मनोभावे करायची आहे आणि या वर्षाची म्हणजे आपल्या हिंदू नववर्षाची सुरुवात करायची आहे. गुढीपाडव्याचा मुहूर्त आणि गुढीपाडव्याचं महत्त्व सांगणारा व्हिडिओसुद्धा लवकरच आपण प्रकाशित करणार आहोत, त्यामुळे तोही व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर याच व्हिडिओच्या खाली काही महत्त्वाचे व्हिडिओसुद्धा आपण जुने काही केलेले आहेत, तर त्याचीसुद्धा माहिती घेण्यासाठी ते व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. तर मंडळी, आपल्या या साधना वर्गाला सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. हे नवीन वर्ष, हिंदू नववर्ष आपल्या सगळ्यांना सुख समृद्धीचं जावं, भाग्याचं जावं, भरभराटीचं जावं आणि आपल्या कुलस्वामिनी कुलदेवतेच्या आशीर्वादाचं जावं, हीच जगदंबेच्या चरणी प्रार्थना करूया आणि घेऊया विश्रांती या ठिकाणी. कळा विलोवाय असावा. धन्यवाद.